महाराष्ट्रातील महिलांसाठी आहे खुशखबर. महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजना चालू. महिलांना प्रति महिना 1500 रुपये मिळणार. जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओ बघण्याआधी चॅनलला जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वेध लागले असून महिला आणि तरुण मतदारांना आकर्षित करण्यासाठी सत्ताधारी महायुतीकडून मोठे प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू केली जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अलीकडेच राज्य सरकारने शासकीय अधिकाऱ्यांचे एक पथक मध्य प्रदेशला पाठवले होते. या पथकाद्वारे मध्य प्रदेशमधील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अभ्यास करण्यात आला. ही योजना कशी राबवली जाते, त्यासाठी नेमके प्रारूप काय आहे याचा या पथकाने अभ्यास केला. त्यानंतर आता ही योजना महाराष्ट्रात प्रत्यक्ष लागू करण्यावर काम केले जात असल्याचे सांगितले जाते. सूत्रांच्या माहितीनुसार यावेळच्या पावसाळी अधिवेशनात या योजनेची घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. लाडली बहना योजना काय आहे? मध्य प्रदेशमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी लाडली बहना योजना लागू केली होती. या योजनेच्या माध्यमातून मध्य प्रदेशमधील गरीब महिलांना सरकारतर्फे आर्थिक मदत केली जाते. या योजनेला मध्य प्रदेशमध्ये चांगलीच प्रसिद्धी मिळाली. याच योजनेच्या जोरावर शिवराजसिंह यांनी मध्य प्रदेशची विधानसभा निवडणूक बहुमतात जिंकली. तर या योजनेचा फायदा काय आहे? या योजनेच्या माध्यमातून गरीब महिलांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात दारिद्र्य रेषेखालील 90 ते 95 लाख महिलांना प्रति महिना 1200 ते 1500 रुपये दिले जाण्याची शक्यता आहे. दारिद्र्य रेषेखालील 21 ते 60 वर्षे वयोगटातील महिला, विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही रक्कम प्रत्येक महिन्याला लाभार्थीच्या बँक खात्यात जमा केली जाईल. महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करून त्यांची मदत करणे हा या योजनेचा उद्देश असणार आहे. भेटूया पुढील माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.